नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, काही दिवसांपासून मी राजकारणाबद्दल, महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल बराच सक्रिय सोशल मीडियावर आहे आणि ही आपली सगळ्या संविधानप्रेमी जे लोक आहेत, समतावादी, संवेदनशील, विवेकवादी लोकांची ही जबाबदारी आहे आजच्या परिस्थितीमध्ये की जेव्हा देशात लोकशाही ही धोक्यात आलेली आहे, म्हणजे लिटरली तुम्ही या शब्दाचा अर्थ समजून घ्या. आज हिमाचल प्रदेशामध्ये आमदार चोरून, पक्ष फोडून तिथलं सरकार तोडण्याच्या तयारीमध्ये भाजपा आहे. उत्तर प्रदेशामध्ये समाजवादी पक्षाचे आमदार फोडून त्यांच्यामार्फत जे राज्यसभेचा खासदार असतो तो भाजपाने निवडून घेतलेला आहे. आणि हे आपण महाराष्ट्राने हे सगळं बघितलेलं आहे. आपल्याकडचे जे प्रादेशिक पक्ष आहेत, अत्यंत रिस्पेक्टेड जे नेते आहेत त्यांचे प्रादेशिक पक्ष, शरद पवार असतील, बाळासाहेब ठाकरेंचा जो मूळ पक्ष आहे की ज्याचे उद्धवसाहेब ठाकरे हे पक्षप्रमुख आहेत, हे पक्ष फोडून ते रितसर निवडणूक आयोगामार्फत हे फुटणाऱ्या लोकांना, ज्यांना ED CBIचे धोके दाखवून पैसे देऊन असे लोक फोडलेत, यांना पक्ष देऊन टाकलेले आहेत. लक्षात घ्या तुम्ही, ही जी दहशत आहे ही न्यायालयात आहे, ही वर्तमानपत्र, TV channels यांच्यावर आहे, ही ED, CBI, income tax, police या सगळ्या यंत्रणांवर आहे. एवढंच नाही तर आपली आर्मीसुद्धा या सगळ्याचा भाग बनवण्यात आलेली आहे. पुलवामानंतर आपण हे सगळं बघतो आहोत. कुठल्या आकडेवारी जाहीर केली जाते, RBIची असो, नीती आयोगाची असो, याच्या सगळ्या गोष्टींमध्ये इलेक्शनचा प्रोपोगंडा RSSचा करून नरेंद्र मोदींना हिरो ठरवून केलं जातं आहे. आणि अशी अघोषित इमर्जन्सी आहे, इमर्जन्सी आहेच देशामध्ये. लोकशाही सेकंडरी झालेली आहे, नुसती नावाला उरलेली आहे. आपल्याला सोशल मीडियावरून बोलता येतं म्हणून बोलता तरी येतं, हे सुद्धा बंद होऊ शकतं पुढे जर आता असंच चालू राहिलं तर. त्यामुळे लक्षात घ्या सिरियसनेस. या जाणीवेतून, या चिंतेपोटी बरेच लोक सोशल मीडियावर व्यक्त होतात आणि म्हणून मी देखील होतो. आणि माझी अशी इच्छा आहे, आपली सगळ्यांची संविधानप्रेमींची इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढं आपण करू शकतो, चांगला चान्स आहे, जनमत हे भाजपच्या विरोधात आहे आणि सगळे एकत्र जर राहिले तर जे विरोधी जनमत आहे त्याच्यावर भरपूर उमेदवार हे संविधानवादी पक्षांचे निवडून येऊ शकतात, महाविकास आघाडी आणि याला जोडून जर वंचित बहुजन आघाडी आली तर हे सगळं होऊ शकतं. मागच्या लोकसभेला वंचित बहुजन आघाडी, MIM या पक्षांनी वेगळे उमेदवार लढवल्यामुळे प्रचंड फायदा हा RSSला झाला आहे. लक्षात घ्या, यांनी वेगळं लढणं म्हणजे आपण RSSच्या मनुवादी अजेंड्याला, ब्राह्मण राष्ट्र बनवण्याला हातभार लावतो आहोत. लक्षात घ्या तुम्ही ही गोष्ट.
ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असोत, MIMचे समर्थक असोत किंवा अजित पवार, एकनाथ शिंदे यांना समर्थन करणारे जे मायनॉरिटी, SC ST किंवा समतावादी जे ओपनमधले लोक असतील, यांनी लक्षात घ्या, तुम्ही या पक्षांना इंडिपेंडंट सपोर्ट करणे म्हणजे ज्याच्याने भाजपाला डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली मदत होईल, म्हणजे आपण आपल्याच विरोधामध्ये काम करतो आहोत. म्हणून ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की या सगळ्या जनमताला एकत्र करणारी जी आघाडी आहे याच्यासोबत हे सगळे लढले पाहिजे आणि याच्यात दुमतच नसलं पाहिजे कोणाचं. आणि याच्यासाठी जर आपल्याला सोशल मीडियावरून व्होकल होऊन जर हा दबाव निर्माण करता आला या पक्षांवर, मग ते उद्धव ठाकरे असोत, शरद पवार असोत, काँग्रेस आघाडीतले सगळे नाना पटोले वगैरे सगळे जे नेते आहेत ते असोत, बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी असो किंवा MIMचे जे आपल्याला संपर्कात असलेले जे संवेदनशील लोक असोत, या सगळ्यांवर आपल्याला दबाव टाकला पाहिजे की नाही, we want you to fight together, don't even think of fighting separately against BJP. कारण ते उद्या तुम्हाला खाऊन जाणार आहे. तुम्ही जर वेगळे राहिले तर ते तुम्हाला 100% उद्या तुम्हाला खाणार, तुमचे लोक फोडणार, तुमचे म्हणजे घरातले लोकंसुद्धा फोडणार ते तुमचे, लक्षात घ्या. तो आता वंचितचाच एक माणूस फुटून जाऊन बसला, जो वादे करत होता की मी कधीच स्वाद सोडणार नाही, तो आता आमदार आहे भाजपचा. राजू शेट्टींच्या आघाडीतला एक माणूस बसून आमदार, तिकडे आमदार झाला, मंत्री झाला. म्हणजे हे तुमचं घर फोडणारच. पवारांचं घर फोडलं, ठाकरेंचे दोन जे गट आहेत त्याच्यात दुसऱ्या ठाकरेंच्या राज ठाकरेंना सोबत घेऊन ते वेगवेगळ्या खेळी करत राहतात. हे सगळं ते करणारच, कारण त्यांची ती पॉलिसीज आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीत RSSची सत्ता आणायची आहे, ब्राह्मण राष्ट्र करायचं आहे. आणि हे ते बाकीचे जे लढत आहेत हिंदू राष्ट्र म्हणून, हे सगळे त्यांना काहीतरी बिस्किटं दिलेले आहेत, आमिष दिले आहेत किंवा भीती दाखवलेली म्हणून त्यांच्यासोबत आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे आपण सगळ्यांनी दबाव आणून या सगळ्या आघाड्यांना, नेत्यांना आपलं म्हणणं या ना त्या प्रकारे सांगत राहणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून जर यांचं जर पाऊल आपल्याला वाटत असेल की इकडे तिकडे जातंय, हे एकत्र येत नाही आहेत, तर आपण आपला आवाज उठवायचा सोशल मीडियावरून. आणि म्हणून मी माझा आवाज सोशल मीडियावर उठवतो. जिथे जिथे मला वाटतं की हे कुठेतरी फिसकटणार आहे, हे माझं आकलन आहे, मी माझ्या बुद्धीने विचार करतो, तिथे मी आवाज उठवतो. मला काही जे मित्र आहेत वंचित बहुजन आघाडीतले, ते लिहितात की तुला पॅकेज मिळालं आहे का, निखिल वागळेंसारखं तुला पॅकेज मिळालं आहे का? आम्ही निखिल वागळेंचा अत्यंत आदर करतो. निखिल वागळेंच्या हेतूंविषयी मला कुठलीच शंका नाही. हा आंबेडकरी माणूस आहे आणि माझ्या हेतूंविषयी मला शंका असायची गरजच नाही. तर मी या मित्रांना सांगतो, जे कोण मला लिहितात असे, की माझं पॅकेज फक्त शिव फुले शाहू आंबेडकर आहे. या पॅकेजवर मी काम करतो आणि ते देखील वैचारिक पॅकेज आहे. आणि मला जर वाटतं की या शिव फुले शाहू आंबेडकर, विशेषतः बाबासाहेबांच्या विचारांना मुठमाती देऊन किंवा त्यांच्या विचारांचा प्रचार करून, त्यांचं नाव घेऊन जर कोणीही गैरवापर करत असेल, चुकीच्या मार्गाने जात असेल, मग ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसवाले असोत, वंचितवाले असोत किंवा आठवले गटाचे असोत. मी आठवले गटाच्या लोकांनाही अशाच पद्धतीने टीका केलेली आणि ते मला असेच ट्रोल करत होते. आता ते बंद केले कारण त्यांची ताकद कमी झाली, ते पूर्ण ते बाद झाले ते. परंतु आता जी आघाडी आहे बाळासाहेब आंबेडकरांची, ही अत्यंत आशादायी आघाडी आहे आणि या आघाडीने पुढे वाढावं, यांचे उमेदवार आघाडीचे वाढावेत, याच्या माध्यमातून वंचित बहुजन लोकांना प्रतिनिधित्व मिळावं, ही माझी देखील इच्छा आहे. माझी ड्रीम जर कुठली पार्टी असेल तर ती वंचित बहुजन आघाडी आहे. परंतु आपल्याला प्रॅक्टिकली हे सगळं घ्यायला पाहिजे मित्रांनो. वंचित बहुजन आघाडी किंवा MIM, आता MIMचा अजेंडा हा, MIM ही भाजपला मदत करणारी पार्टी आहे उघड उघड. आणि मागच्या लोकसभेला ज्या पद्धतीने वंचितचे उमेदवार उभे राहिले, याच्याने भाजपलाच मदत झालेली आहे, हे क्लिअर आहे. वंचितचे जे सुप्रीमो आहे बाळासाहेब, ते देखील ॲग्री करतील की त्यांच्या उमेदवारांमुळे भाजपचे उमेदवार 8-10 ठिकाणी डायरेक्ट निवडून आलेले आहेत. तर हे असं झालं पाहिजे का? असं व्हायला नको ना. भाजपचा फायदा का करून द्यायचा? मग एकत्र लढायला काय प्रॉब्लेम आहे? कारण अजेंडा सेम आहे ना. हिंदुत्ववाद्यांचे किती उमेदवार उभे राहतात याच्यामध्ये? एकच उमेदवार उभा करतात ते. मग संविधानवाद्यांचे 10 उमेदवार का उभे करायचे? या जाणीवेतून, या काळजीतून हा प्रेशर टाकण्यासाठी जे काय मांडतोय मी सोशल मीडियावर ते मांडतोय. हे वंचितच्या विरोधात नाही किंवा बाळासाहेबांच्या विरोधात नाही, हे वंचितसाठी आहे, वंचित बहुजनांसाठीच आहे, लक्षात घ्या, आणि संविधानासाठी आहे. आज संविधानच जर टिकलं नाही तर काय करणार आहे त्या असल्या आघाड्यांचा? काय करणार आहोत आपण जर आपण संविधानातले सगळे नियम बदलून टाकले, त्यांनी इलेक्शन कमिशन कॅप्चर करून टाकलं, कोर्ट बिर्ट हे सगळं ताब्यात गेलेलं आहे, तर आपण किती जमिनीवर स्ट्रॉंग झालो तर आपल्याला काय उपयोग आहे त्याचा? प्रतिक्रांती होऊन गेल्यानंतर क्रांती व्हायला शतको लागतात. त्याच्यामुळे आपल्याला हा लढा लढायचा आहे. आणि कोणीही गैरसमज करू नका, कोणीही चुकीच्या पद्धतीने मत मांडू नका. मांडलं तरी मला फरक नाही पडत, कारण मी काही इलेक्शनमध्ये उभा राहणार नाही आहे. मी उद्या वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तरीसुद्धा मी माझे विचार हेच ठेवणार आहे आणि असेच मांडणार आहे. तर त्यामुळे कोणी कार्यकर्त्यांनी, मित्रांनी गैरसमज करू नका. मागच्या वेळी जसं झालं तसं वंचित वेगळी लढली तर भाजपला फायदा होतो, MIM वेगळी लढली तर भाजपला फायदा होतो. हे माहीत असताना हे एकत्रच लढले पाहिजेत, याच्यासाठी मी आवाज उठवतो आहे आणि याच्यासाठी दबाव निर्माण करण्यासाठी मी सोशल मीडियावर बोलतो आहे. लक्षात घ्या, मी दबाव निर्माण करतो आहे कारण मला ती कळकळ आहे संविधानाची.
त्याचा गैरसमज तुम्ही असा करून घेऊ नका की मी वंचितला बदनाम करतोय, अजिबात नाही. उद्या जर उद्धव ठाकरेंच्या गटाने असं काही पाऊल उचललं तर मी त्यांच्याही विरोधात जाहीर बोलणार आहे, लक्षात घ्या. मी जरी पर्सनल माझे या लोकांशी संबंध असले तरी काहीही असं झालं, नामांतराचा ज्या वेळेला त्यांनी सपाटा लावला होता तेव्हा मी त्यांच्यावर टीका केली होती, सार्कॅस्टिक टीका केली होती सोशल मीडियावर. त्यावेळेला मला उद्धव ठाकरे गटाच्या लोकांनी शिव्या घालायला सुरुवात केली होती. आत्ता काही महिन्यांची गोष्ट आहे, जेव्हा सरकार त्यांचं जाणार होतं तेव्हा. त्यामुळे आवाज मी उठवणार आहे. मी राजकारणातला माणूस नाही, सक्रिय राजकारणातला, त्यामुळे मी आवाज उठवणार. माझं पॅकेज हे फक्त बाबासाहेबांचं पॅकेज आहे, महात्मा फुलेंचं पॅकेज आहे, शाहू महाराजांचं पॅकेज आहे आणि खऱ्या शिवरायांचं पॅकेज आहे. समजून घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.